सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शहापूर उपजिल्हा रुग्णालयात फळे आणि खाऊचे वाटप करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहापूरचे आमदार दौलत दरोडा यांच्या सूचनेनुसार उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दीर्घायुष्य लाभावे या उदात्त हेतूने हा उपक्रम शहापूर उपजिल्हा रुग्णालयात राबविण्यात आला. यावेळी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल झालेली लहान मुले, महिला, पुरुष यांना फळे व खाऊचे वाटप करून राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी रुग्णांची विचारपूस करत त्यांना दिलासा दिला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश चिटणीस डी के विशे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा कल्पना तारमळे, ठाणे ग्रामीण युवक सरचिटणीस निखिल घोलप, तालुका अध्यक्ष मनोहर सासे, सोशल मीडिया अध्यक्ष प्रफुल्ल शेवाळे, अल्पसंख्याक अध्यक्ष उस्मान शेख, सामाजिक न्याय कार्याध्यक्ष अर्जुन जाधव, सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष गणेश पंडित, ओबीसी सेलचे अध्यक्ष अविनाश गायकर, उपजिल्हा रुग्णालयातील प्रभारी अधीक्षक डॉक्टर गजेंद्र पवार तसेच स्त्री रोग तज्ज्ञ डॉक्टर अविनाश बडिये, गोठेघर विभाग अध्यक्ष किरण मोगरे, शेरा विभाग अध्यक्ष गंगाराम गायकर, युवा उपाध्यक्ष प्रतीक गायकर आदी मान्यवर उपस्थित होते.
आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष म्हणून काम करत आहेत. आज अजितदादांचा वाढदिवस आहे. आपण या ठिकाणी जो उपक्रम राबवला त्याबद्दल काही दोन शब्द सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज शहापूरमध्ये उपजिल्हा रुग्ण रुग्णालय या ठिकाणी शहापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय दौलतजी दरोडा साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी रुग्णांना फळ, फ्रूट, बिस्किट वाटप करण्यात आलेले आहे. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की या रुग्णालयामध्ये जे काय बालरुग्ण आहेत ते लवकरात लवकर बरे हो आणि अजितदादांना शहापूर तालुक्याच्या वतीने, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शहापूर तालुक्याच्या वतीने पुढील मुख्यमंत्री लवकरात लवकर होतील अशी शहापूरकरांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो.
चे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज उपजिल्हा रुग्णालय बाल बालरुग्ण विभागामध्ये फळवाटप जो होत आहे, तर हा खूप चांगला आणि अतिशय चांगला उपक्रम आहे आणि आमच्यातर्फे माननीय अजितदादा पवार यांना शुभेच्छा. त्यांचं आयुष्य असंच वाढत राहो ही आमच्यातर्फे त्यांना प्रार्थना, ईश्वरचरणी प्रार्थना.
चा महाराष्ट्र न्यूज साठी मनोहर पाटोळे, शहापूर. निवेदिका स्वप्नाली भरत, अंबाडी.